जाऊया.
मुंबईला जाऊया.
मुंबईला? कोणाकडे?
ओंकार.
पान खातला?
नाही मस्त शेकोटी आहे. गाडीत जावंसच वाटत नाही. कळव्यात पोचलो, कळवा. इथून आता आपल्याला ना राईट घ्यायचा आहे. राईट घेतले. हे आजोबा बघा बकऱ्यांच्या मधून चालतायत. <laughs> नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मला एक बुकिंग आली आहे, ती म्हणजे भरायला जायचं आहे मला ओरोसला. आणि बरेच खूप दिवस गाडी उभी होती आणि खूप दिवसांनी मला भाडं भेटलं आहे. तर पटकन आता जेवण करतो आणि आपण इथनं निघूया. त्यांनी लोकेशन पाठवलं आहे, बघूया किती किलोमीटर आहे इथनं. जेवणाला बघा काय आहे. आईने वांग्या बटाट्याची आमटी बनवली आहे, वालीची भाजी, हा वालीची भाजी आणि भात. पटकन जेवण करूया आणि आपण इथनं निघूया. चला, जेवण करून झालं आहे आपलं. बाप्पाला नमस्कार करूया. चला निघूया. चल सचिन, चेन ती तशीच. हा माझा मित्र सचिन, हा उत्तम इलेक्ट्रिशियन आहे आणि उत्तम प्रकारचं मोठी कामं घेतो, बिल्डिंग घराचे वगैरे इलेक्ट्रिशियनची जी कामं आहेत ना आणि प्लंबिंगची हा कामं घेतो. बाबा हे बघा, पाणी पाणी लावतायत बाबा. तर याचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्हाला जर तुमचं जर काही काम असेल ना तर त्याला डायरेक्ट तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. इलेक्ट्रिकचं, प्लंबिंगचं कसलंही काम कॉल करा. गाडी बघा मस्त धुवून चकाचक केली आहे. आता आपण निघूया, दुपारचे 2 वाजलेत. जाऊया ना? येतो तू? हां हां, याचा सचिनचा हा पंखा कुडाळमध्ये जायचा आहे, तो मागे टाकतो रस्सी खोलून आणि मग आपण निघूया. काय हो, चल चला आता डायरेक्ट ओरोस. तो सचिनने दिलेला फॅन कुडाळात उतरवायचा आहे. आईने काहीतरी गायत्रीकडे म्हणजे बहिणीकडे द्यायला दिलं आहे ओरोसमध्ये, ते देणार आहे. बघा एक पिशवी दिली आहे, म्हणजे जुने कपडे वगैरे आहेत, म्हणजे मावशीने वगैरे दिलेले, तर ते आश्रममध्ये द्यायचे आहेत.
ओरोसमध्ये पोहोचलोय आता. आणि त्या आईने ना जे कपडे दिलेत आश्रममध्ये द्यायला ते बहिणीकडे देतो. आणि बघा कियारासाठी आईस्क्रीम घेतलंय आणि माझ्यासाठी कोण आईस्क्रीम हे देऊया बहिणीकडे, ते कपडे देऊया. आणि मग तिथून इथनं 8 किलोमीटर आतमध्ये दाखवतंय ते त्यांचं लोकेशन, तिथे जाऊन गाडी भरूया. आणि ह्या
घेऊन जातात.
कियारा येते आमच्या माझ्यासोबत मुंबईला. हा ती आयांशकडे येते, आयापाश येते.
मुंबईला कोणाकडे? ती मुंडगी. हा
चल कियाराला एक राऊंड मारून आणतो. राऊंड म्हणून गाडीत बसली तर उतरायलाच तयार नाही. मुंबईला जाऊया म्हणते.
मुंडगी जाऊया आपण
तिकडे आयांशकडे जाऊया, मग मी जाऊन येतो.
अगो चल त्याका जाऊचा.
चल घे का.
चल आईस्क्रीम आणलं तर खाना ना मामा आईस्क्रीम.
टाटा बाय कर बाय. कियारा ना गाडीत न उतरायला ऐकतच नव्हती, तर आता आपण पटकन तिथे जाऊया, गाडी भरूया आणि मग निघूया. बघूया काय माल आहे. बेड आहेत म्हणून सांगितलं, 400-500 किलो माल आहे म्हणून सांगितलं. तर बघूया चला तिथेच जाऊन काय आहे ते भरूया आणि मग निघूया. मी आता सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनच्या इकडे आलोय आणि इथेच कुठेतरी गाडी भरायची आहे आपल्याला. इथून पुढे 1-2 किलोमीटर अंतर दाखवतंय. पटकन गाडी भरूया आणि आपण आता निघूया. संध्याकाळचे 4:30 वाजले. गाडी भरून झाली मित्रांनो, आता मी निघालोय. संध्याकाळचे 5 वाजले, गाडी भरून निघेपर्यंत 5 वाजले. बघूया आता आजचा प्रवास कसा होतोय, हळूहळू जाऊया. ओमकार जो माझा मित्र आहे ना, त्याची पण गाडी आज भरली आहे. तो वाटेत जोडीला असणार आहे, म्हणजे मागे पुढे कुठेतरी असणार आहे, फोन चालू असणार आहे आपले. तर चला हळूहळू जाऊया. दुपारी ना भात जेवून निघालो, त्यामुळे ना डोळ्यावर ना झापडच आहे. एक चहा पिऊया, इथे छोटंसं हॉटेल आहे, तिथे जाऊन चहा पिऊया.
चहा पिल्यावर जरा बरा वाटला खरंच. हा, एवढी अशी मगाचपासून मी ना गाडी चालवतोय घरून निघाल्यापासून, पण अशी झोप काढत काढत जेवल्यावर सुस्ती येते. थोडी डुलकी घ्यायला पाहिजे होती, पण चहा पिल्यावर आता भारी वाटलं. चला, ओमकार ना ओसरगावच्या टोलवर पोचलाय आणि मी ओरोसमध्ये थोडासा आतमध्ये आहे. आता मी कसाल बस स्टँड जवळ बाहेर पडणार. पटकन जाऊया, भेटेल तो आपल्याला. चला. कसाल मालवण रस्ता, रस्ता बघा किती सुंदर आहे, मस्त आहे रस्ता. इथून कसाल 5 किलोमीटरवर आहे. पण आता कसालमध्ये पोहोचलोय. ही आहे कसालची बाजारपेठ. इथून पुढे थोडंसं गेल्यावर आपल्याला डाव्या बाजूला कसाल बस स्टँड भेटेल आणि समोर तुम्हाला दिसत असेल NH 66 Mumbai Goa highway. त्या हायवेला लेफ्ट घेऊन आपण सरळ प्रवास करणार आहे आता. हा आहे कसाल बाजार. कुठून आपली लाल परी येते बघा. लाल परीला साईड देऊया, जा बाई. समोर दिसतोय तो महामार्ग मुंबई गोवा. आणि हे आहे कसाल बस स्टँड. चला, आता मुंबई गोवा हायवेला लागलो की मध्ये कुठे थांबायचं नाही, कंटिन्यू चालत राहायचंय, कारण आपल्याला जायचंय शहापूरला. ओसरगावच्या टोलवर पोहोचलोय. ओसरगावला पोहोचलो आणि आता इथे डिझेल फुल करूया आपण. बघूया किती रुपयाचं बसतंय. 2500चं डिझेल टाकलंय, झिरो केलाय. आता कंटिन्यू चालणार आहे, कुठे थांबणार नाहीये. फक्त आता अधिष्ठी मातेचं दर्शन घेऊन मग पुढे चालत राहायचंय. जेवणाला फक्त थांबणार आहे. बघूया जमेल तेवढा प्रवास करायचा आहे. आणि कारण आपल्याला जायचंय शहापूरला, शहापूर भिवंडीच्या पण पुढे. त्यामुळे काय आता तुम्हाला माझी झोप माहिती आहे, त्यामुळे कुठेतरी रात्री मी झोपणार आहे. उद्या सकाळी दुपारपर्यंत पोचायचा प्रयत्न करूया शहापूरला. चला, कसा होतोय प्रवास बघूया. तर दाभोळ फाट्याला पोहोचलो मित्रांनो. दाभोळ फाटा इथून आता आपण वाटूळ, साखरपा, त्याच्यानंतर देवरुख मार्गे संगमेश्वरला जाणार आहे. ओमकार वाटूळला मगाशी पोहोचलेला, मगाशी कॉल केलेला ओमकारला. देवरुख 50 किलोमीटर, संगमेश्वर 67, कोल्हापूर 120 आहे इथून. आंबाघाट इथूनच जातो. हा, आंबाघाटला जायचं असेल तरी हाच मार्ग आहे आपल्याला.
देवरुखला पोहोचलो. हे बघा आपलं देवरुख, सुंदर देवरुख. 8:45 वाजलेत आणि देवरुखात पोहोचलो आपण. आता कुठे कुठेतरी जेवायला थांबायला पाहिजे. संगमेश्वर मध्ये पोहोचलो. ओमकार इथे थांबलाय संगमेश्वरात. हा बघा पाठीमागे इकडे ओमकार थांबलाय बघा. काय घेता बघूया. ही आहे ओमकारची गाडी. ए का ओमकार
पान खातला?
नाही, नाही गावचे नको.
अरे
ओमकार संगमेश्वरात पान खायला थांबलेला. पान गोड पान हा, तंबाखू वगैरे काय खात नाही तो, तसलं व्यसन नाही करत आम्ही. तो म्हणतोय पुढे कुठेतरी जाऊन जेवण करूया, चिपळूण वगैरे काढून. चल चल, तर आपण चिपळूण वगैरे काढून नंतर जेवण करूया. काय म्हणतोय बघूया. संगमेश्वर बरोबर हे बघा इथे राईट घेतला आम्ही संगमेश्वरात. रस्ता खराब आहे थोडा एक इथे संगमेश्वरात पोचल्यावर ना, म्हणून आम्ही ते हातखंबा पाली ते लांजा वगैरे करत येत नाही. हा देवरुख मार्गे रस्ता चांगला आहे, त्यामुळे इथून येतो आम्ही. हा बघा अजून रस्त्याचं काम सुरूच झालं नाहीये इथे. हे काय जुनाच रस्ता आहे. त्या लाईन मध्ये चालल्यात MH 07, 3 गाड्या लागोपाठ. MH 07, MH 07 2531, MH 07 1679 आणि त्याच्या पुढची कुठची आहे मला नाही माहिती. <laughs> इथे मारुती मंदिर आहे. जय बजरंगबली, जय हनुमान की जय. सावर्ड्यात पोचलोय आणि आता भूक, प्रचंड भूक लागली आहे. काय विचारू नका. 9:45 आले. काहीतरी आज माझा चायनीज खायचा विचार आहे, बघूया. चायनीज म्हणजे राईस नाही खाणार आहे, चिली सूप वगैरे असं काहीतरी खाणार आहे. सावर्ड्यात ना सगळं बंद झालंय, एकही चायनीज सेंटर कुठे दिसलं नाही मला. तर आता बघूया, आता पुढे चिपळूणात काय भेटतं का बघूया. चिपळूणात थांबणार, मला आता सहन होत नाहीये भूक. सकाळी किती वाजता? सकाळी नाही, दुपारी 2 वाजता मी वाटतं, 2 वाजता जेवण वगैरे करून निघालेलो. त्याच्यानंतर चहा पिली आहे, एक आईस्क्रीम खाल्लंय तेवढंच, त्याच्यावर काहीच खाल्लं नाहीये. त्यामुळे आता थांबायलाच पाहिजे. बराच तास झालाय, जवळजवळ 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, अरे बापरे 8 तास झाले. पोटात फक्त चहा आणि एक आईस्क्रीम गेली आहे. त्याच्यानंतर चिपळूणात पोचलो. चिपळूणात तरी काहीतरी काहीतरी खाऊ आहे, भूक लागली आहे जाम. चिपळूण बाजारपेठेत जो रस्ता जातो ना तिथे पोहोचलो आणि पाठीमागे एक थोडंसं 100 मीटर मागे ना महालक्ष्मी चायनीज सेंटर म्हणून बघितलं मी, तर जातो तिकडे, बघूया काय आहे ते. महालक्ष्मी, महालक्ष्मी म्हणजे चांगलंच असणार. महालक्ष्मी चायनीज सेंटर, काय विचारू नका, देवांच्या नावावर चायनीज. चला चायनीज खाऊया, कसं आहे बघूया तिकडे जाऊन. अशी जो निघालोय ना संध्याकाळी चहा पिला तिथे कसालमध्ये आणि त्याच्यानंतर जो निघालोय तो कुठेच थांबलो नाही. अधिष्ठी मातेचं मंदिराच्या इथे नमस्कार करण्यासाठी थांबलेलो, त्याच्यानंतर डायरेक्ट आता चिपळूणमध्ये. चला एकदा तर जेवूया, भूक लागली. आपलं सूप आलेलं आहे, मस्त आहे. चिली पण आली आपली, हाफ चिली आणि हाफ चिकन सूप असं काहीसं घेतलेलं. ओके ओके होतं, काय सूप चांगलं होतं, चिली काय एवढी खास नव्हती. भरपूर भूक लागलेली, भरपूर. बरं वाटलं. आता कुठे थांबणार नाही, आता जाऊया, कंटिन्यू जाऊया, जेवढं जमेल तेवढं चालवायचे आणि मग आराम करायचा. शहापूरला जायचंय. शहापूर बरंच लांब आहे हो, भिवंडीच्या पण बऱ्यापैकी पुढे आहे. ठाणा, भिवंडी, त्याच्यानंतर पडघा, वाशिंद, वाशिंदच्या पण पुढे. हळूहळू प्रवास करूया. चला निघूयात. जीवदानी बघा कशी मस्त चालली आहे. हा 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 हा. लोणेरेत पोचलो मित्रांनो. लोणेरेत थोडं रस्त्याचं काम सुरू आहे, नाहीतर मी संगमेश्वर तिकडे चिपळूण वगैरे त्या साईडने आलो ना, पूर्ण रस्ता मस्त आहे. इंदापूरमध्ये पोचलो. इंदापूर मध्येच मी कुठेच थांबलो नाही. आता पुढे चहा पिऊया मस्तपैकी एक.
अरे मी दारूच्या नशेत जरी असला तरी ते माझ्या मावशीचा मुलगा आहे. मला एकच मिनिटात नाही थांबवणार इकडे.
शेकोटी मस्त आहे.
अरे मी एक नंबरचा खतरनाक आहे.
मस्त शेकोटी आहे. गाडीत जावंसच वाटत नाही. मस्त शेकोटी घातली इथे. तिथे चहा प्यायला गेलो ना टपरीवर, तिथे मस्त शेकोटी घातलेली. गाडीत यावंसच वाटत नव्हतं. बाहेर थंडी आहे ना, बऱ्यापैकी थंडी आहे, त्यामुळे शेकोटीकडे बसल्यावर ना भारीच मस्तच वाटत होतं. हा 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 हा. चला जाऊया. ओमकार गेला बऱ्यापैकी पुढे. आता चहा पिलाय मस्तपैकी. कंटिन्यू पेणपर्यंत जर जाणार, पेणमध्ये जाऊन आपण झोपूया मग. Indapur tata bye bye. आला थंडीचा महिमा, झटकन शेकोटी पेटवा. 2:15 वाजले, 2:15 रात्रीचे, आणि चाललाय आपला प्रवास. कशी चहा प्याल्यावर तरतरी आली ती बघा. अरे रस्तो, हा आहे रस्ता. काय अवस्था आहे बघा रस्त्याची. शेट यार, नागोठण्यात आहे मी आता. 3 वाजून 10 मिनिटं झालीत. आता मी नागोठण्यात आहे, झोपतो आता. 3 वाजून 10, 4, 5, 2 तास झोपूया आणि मग निघूया इथनं. एक भारतच्या पंपावर थांबलोय बघा. Good night, bye. Blanket ना सीटच्या मागे इथे इंजिन जवळ ठेवलेलं, पाठीमागे ठेवलेलं, मस्त गरम झालंय, उबदार, हा भारी वाटतंय. Good night. 6चा अलाराम लावलेला, 6 वाजता उठलो. म्हटलं परत 5 मिनटं झोपूया. 5 मिनिटाचे 1 तास कधी झोपलो कळलंच नाही मला. 7 वाजून गेले, 7 वाजता उठलो आता. चला फ्रेश होतो, मग जाऊया आपण, निघूया इथनं.
सकाळचे 7:15 वाजलेत आणि वातावरण बघा बाहेर कसं आहे, पूर्ण धुकं आहे आणि थंडी पण बऱ्यापैकी आहे. बाहेर प्रचंड थंडी आहे म्हणून स्वेटर घातला आता. आपला पेण मधला जो पेट्रोल पंप आहे ना तिथे डिझेल टाकायचं आहे, तिथेच फ्रेश वगैरे होऊया, नाश्ता वगैरे करून तिथूनच निघूया आपण. हा हा, झोपेचा मोह म्हणतात तो. <laughs> अजूनही झोपायला सांगितलं तर मी झोपेन, अजूनही झोपावं असं वाटत होतं मला. जाऊया चला. इकडे पेण मध्ये ना पोचलोय, इथे पंपावर डिझेल टाकूया. डिझेल टाकून झालंय आपलं, 2000चं डिझेल टाकलं. आता वॉशरूमला जातो, फ्रेश वगैरे होतो, ब्रश करतो आणि मग आपण नाश्ता काय करायचा तो विचार करतोय. आणि बाहेर ना बऱ्यापैकी थंडी आहे, त्यामुळे काय होतं माहितीये, बाहेर उतरल्या उतरल्या थंड श्वासोच्छ्वास घेतल्यामुळे लगेच सर्दी झाल्यासारखी होते, शिंका येत आहेत, काय विचारू नका. कोणती कोणती बघितली? हा, चिकनची तंदुरी बनवलेली. <laughs> Thank you thank you. यांनी माझा व्हिडिओ बघितलेला, म्हणजे म्हणतात मी बघितलं तुला कुठेतरी म्हणतात. ऑमलेट पाव नाश्ता केला, मला सबस्क्राईब पण केलं त्याने. नाश्ता करूया आणि मग कुठे नाही थांबणार, डायरेक्ट शहापूर. तुर्भे स्टेशनच्या इथे पोहोचलोय बघा. इथे पोहोचल्यावर ना कायम ट्रॅफिक असतं, कारण ना इकडे स्टेशनवर उतरलेली सगळी माणसं या साईडला जे येतात ते या हायवेवरून क्रॉस करतात. इथे स्कायवॉक वगैरे काहीच नाहीये, त्यामुळे इथे कायम ट्रॅफिक असतं कधीही या दिवसभरात. इथे ॲक्च्युली स्कायवॉक नाही तर काहीतरी सबवे तरी बनवायला पाहिजे या लोकांनी. सगळे हे बघा तिकडे जे लोक दिसत आहेत ना स्टेशनवरून आलेले, ते या हायवेवरून रोड क्रॉस करतात. हे काय ते बघा, हा आहे हायवे आणि इथे रोड, रस्त्यावरच लोक आहे. बघा रिक्षावाला इथे थांबला. काय काय परिस्थिती आहे बघा, ट्रॅफिक होणार नाही तर काय. आणि इथे मध्ये पत्रे लावून ठेवलेत, मेट्रोचं काम सुद्धा सुरू आहे. हा बघा रस्त्याच्या मध्येच थांबला रिक्षावाला. काय फालतूगिरी आहे यार, शिट. हे बघा आता तुर्भे काढल्यावर अजिबात ट्रॅफिक नाही. हे बघा.
कळव्यात मी राईट घेतला आता. आता सरळ सरळ, कुठेच लेफ्ट नाही राईट नाही, सरळ त्या मुंब्रा भिवंडी रोडला आपला भेटणार हा रस्ता. काल त्या पार्टीवाल्याचा कॉल आलेला, किती वाजता पोहोचणार विचारत होते, तर मी त्यांना बोललेलो 12-1 वाजता पोहोचेन. आता वाजले 10:15 कळव्यामध्ये, तर इथून 1-1.5 तास म्हणजे बरोबर 12 वाजता मी तिथे टच होणार. फक्त ट्रॅफिक नाही भेटली पाहिजे. नाशिक हायवाले जो रस्ता जॉईंट होतो ना, इथे भरपूर ट्रॅफिक असतं, भरपूर. आज अजिबात ट्रॅफिक नाहीये बघा, पूर्ण खाली आहे. माझं नशीब चांगलं आहे. पडघ्याचा टोल क्रॉस करूया. पडघ्याच्या टोलवर पोहोचलो. किती रुपये? 140, 245, किती आहे काय माहिती. 140 आमचं कट होणार कदाचित. Light motor vehicle, light commercial vehicle, LCVला 140 आहे. आपण आता शहापूरला पोहोचलोय. इथून हायवेवरून सर्व्हिस रोडला गाडी टाकली. आता पुढे जाऊन आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला जवळजवळ 5 किलोमीटर आतमध्ये जायचं आहे. वनरक्षक विभाग शहापूर कार्यालय. इथून आपल्याला ना राईट घ्यायचं आहे आणि हे ट्रॅफिक लागले. हे आजोबा बघा बकऱ्यांच्या मधून चालतायत. <laughs> गाडी चालवायला पण भीती वाटते, टायरच्या खाली वगैरे ये काय. आपण ना त्या लोकेशनवर पोहोचलोय. हा विला आहे, इथे खाली होईल. इथेच लोकेशन दाखवतोय, बघूया. आतमध्ये गाडी टाकूया, गेटच्या आतमध्ये थांबून त्यांना फोन लावूया, बघूया. तिथे कोण माणसं तर दिसत नाहीयेत, लोकेशन तर हेच दाखवते. तरी त्यांचा फोन लागला आणि ते काहीतरी कोर्टात होते त्यामुळे फोन उचलत नव्हते. तर या बंगल्यावर ते सामान उतरवायचे आहे, तर आपण इथे खाली करूया गाडी. इथे काही माणसं काम करतायत. चला गाडी खाली करूया. तर काही माल नव्हता, 2 बेडच होते. 2 बेडचे ते प्लाय आहेत आणि साईडचे फक्त म्हणजे सुटे सगळे सगळे पार्ट होते. एक 5 मिनिटात खाली होईल गाडी, मग बघूया काय विचार करतोय, काय करू ते. दोघांनी घ्या. सावकाश.
हा काहीसा असा विला बनवलेला आहे बघा इकडे. आतमध्ये स्विमिंग पूल वगैरे आहे. गणपती बाप्पा आहे सुरुवातीलाच, मस्त आहे. आपली गाडी फायनली खाली झाली आहे. आता दुपारचे 1 वाजलाय. आता मी काय करणार आहे, इथून हा गाव एरिया आहे, इथे काहीच नाही आहे, तर मी हायवेला म्हणजे मेन रोडला जाऊन थांबणार आहे. ट्रान्सपोर्ट ऑफिसला मी फोन लावला आहे, काय इकडचा माल वगैरे आला ना तर मला कॉल करा म्हणून, नाहीतर आपल्याला वाशीत जावं लागेल. तर आजचा हा प्रवास मी इथेच संपवतो. तर कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जे नवीन व्हिडिओ बघतायत त्यांनी लगेच सबस्क्राईब करा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.